नमस्कार. सध्या सांधेदुखी, गुडघेदुखी, हाडांचे विकार, मणक्यांचे विकार किंवा कंबरदुखी अशा प्रकारच्या समस्या दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. आजच्या व्हिडिओत आपण या सर्व समस्यांसाठीचा एक सोपा उपाय पाहणार आहोत. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. बरेचदा काय होतं की शरीरात कॅल्शियमची कमतरता निर्माण होते किंवा आयुर्वेदाच्या दृष्टीने शरीरातला वात वाढतो, त्यामुळे हाडांचा ठिसूळपणा म्हणजेच osteoporosis वाढायला लागतं. त्यामुळे सांधे, हाडं आणि विशेषतः स्त्रियांमध्ये कंबरदुखीचा त्रास सुरू होतो. सुतिका अवस्था म्हणजेच बाळंतपणानंतर किंवा रजोनिवृत्तीनंतर होणारी कंबरदुखी ही एक स्त्रियांची फार कॉमनपणे आढळणारी समस्या आहे. osteoporosis म्हणजे नेमकं काय आणि त्यासाठी काय काय उपाय करता येतात हे आपण यापूर्वीच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहिलेलं आहेच. तोही व्हिडिओ तुम्ही सर्वांनी अवश्य पहा. सध्या स्त्री पुरुष किंवा अगदी तरुण वयापासून osteoporosis होण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. बैठी जीवनशैली, आपले चुकीचे आहार विहार यामुळे होणारा हा त्रास आहे. यासाठीचाच एक सोपा आणि परिणामकारक उपाय आपण आज पाहणार आहोत. ही एक घरी बनवली जाणारी सोपी रेसिपी आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे चांगल्या प्रतीचा साधारण एक ते दोन चमचे एवढा डिंक, घरी बनवलेलं तूप, सुंठ पावडर, एक किंवा दोन बदामाचे काप, हे ऐच्छिक आहे, आणि लागणार आहे थोडासा गूळ. आधी घरी बनवलेलं थोडं तूप घेऊन ते कढईत गरम करावं. तुपाचे गुणधर्म आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. हे रसायन आहे, शरीराची झीज भरून आणणार आहे आणि याची सगळी माहिती देण्यासाठी arham ayurved चॅनलवर हा व्हिडिओ आलेला आहे, तोही सर्वांनी अवश्य पहा. वात आणि पित्त या दोन दोषांमुळे शरीराची जी हानी होते ती कमी करण्यासाठी तुपासारखे दुसरे रसायन औषध नाही. फक्त तूप घरी बनवलेले किंवा अगदी खात्रीचे असावे, म्हणजे साय, लोणी, नंतर तूप अशा क्रमाने संस्कार केलेले असावे अशी मात्र अपेक्षा आहे. कारण अशा प्रकारे बनवलेले जे तूप असते तेच शरीरामध्ये रसायन परिणाम करते, म्हणजे वार्धक्य रोखण्याचे किंवा रोगांना दूर ठेवण्याचे काम अशा प्रकारचं तूप करतं. हे तूप गरम झालं की यामध्ये डिंक थोडा बारीक करून नंतर तळून घ्यायचा आहे. हा डिंक गरम तुपात टाकला की फुलतो, यालाच आपण म्हणतो डिंकाच्या फुल्या. डिंक हा गुणानं पार्थिव आहे, म्हणजे ज्यामध्ये पृथ्वी महाभूत प्रधान आहे, त्यामुळे हाडांची झीज किंवा जो पोकळपणा असतो तो भरून यायला मदत होते. डिंक म्हणजे अर्थात झाडापासून मिळणारा निर्यास किंवा चीक आहे. यामध्ये त्या त्या झाडाचे औषधी गुणधर्म येतात आणि वात कमी करण्यासाठी हा अतिशय उपयुक्त असा औषधी घटक आहे. कॅल्शियमसाठी तर हे एक पॉवर हाऊस किंवा खजिनाच म्हणता येईल इतकं कॅल्शियम डिंकामध्ये असतं. हा डिंक फुलला की यामध्ये एक कप पाणी टाकायचंय. हे पाणी उकळलं की डिंक्या डिंकाच्या ज्या फुल्या असतात त्या विरघळतात आणि नंतर यामध्ये थोडा गूळ आणि सुंठ पावडर किंवा तुमच्या आवडीनुसार वेलची पावडर, बदामाचे काप असे काही तुम्ही घालू शकता.
ही एक प्रकारची राजस्थानी पारंपरिक रेसिपी आहे. याला डिंकाची रवी असं म्हणतात आणि आयुर्वेदानुसार हे पेय याला आपण डिंकाची पेया असं म्हणू शकतो. अतिशय पौष्टिक, झीज भरून आणणारं असल्यामुळेच बाळंतपणानंतर आईला ही रेसिपी अवश्य द्यायला हवी. शिवाय ज्या स्त्रियांना मासिक पाळीचे विकार आहेत, कंबरदुखी, सांधेदुखी किंवा हाडांच्या इतर काहीही तक्रारी आहेत, अशा सर्वांनी हे पेय रोज घ्यायलाच हवं. ज्या पुरुषांमध्ये देखील कॅल्शियमची कमतरता आहे, त्यामुळे कधी गुडघे दुखतात किंवा सांधे, खांदे, इतर काही हाडं दुखतात, अशा पुरुषांनी देखील हे पेय नियमित घ्यायला हवं. लहान मुलांमध्ये किंवा उंची वाढण्याच्या काळात किंवा जेव्हा मुलं भरपूर खेळत असतात तेव्हा अशा प्रकारच्या सप्लिमेंट्समुळे मुलांनाही फायदा होतो. हिवाळ्यात किंवा पावसाळ्याच्या दिवसात शरीरातला वातदोष वाढलेला असतो तेव्हा तर घरातल्या सर्वांसाठीच ही रेसिपी उपयुक्त आहे. यामध्ये सुंठ टाकल्यामुळे हे अधिक वातनाशक होते. अग्निदीपन, पाचन असेही काम या रेसिपीमुळे होते. एक काळजी मात्र घ्यायची, ज्यांना पोट साफ होत नाही, मलावरोध किंवा पोटाचे काही त्रास आहेत त्यांनी ही पेया जी आहे किंवा ही रवी आहे त्याचा वापर जपून करायचा, कारण अनेकांना डिंक घेतला की आणखी मलावरोध होतो. तसं पाहिलं तर या रेसिपीमध्ये तूप, सुंठ आणि गूळ असल्यामुळे मलावरोध होण्याची शक्यता कमी आहे. पण तरीही जर हे घेऊन मलावरोध झालाच तर डिंकाचं प्रमाण आहे ते थोडं कमी करायचं आणि तूप, सुंठ यांचं प्रमाण थोडं वाढवायचं. तर मंडळी, अशी ही उत्तम वातशमन करणारी, विशेषतः हाडांसाठी टॉनिक असणारी ही रेसिपी अवश्य बनवून पहा. ही नियमित घ्या, ही तुम्हाला नक्की आवडेल अशी मला खात्री आहे. नियमित घेतल्यानंतर त्याचे रिझल्ट तुम्ही पहा आणि आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. शुभम भवतु. धन्यवाद.